पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
राज्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीचे प्रमाण वाढत चालले आहे. त्यातील त्यात पुणे आणि बीड जिल्हा अव्वल आहे. या ठिकाणी दररोज काही ना काही घटना घडतच असतात. अशीच एक धक्कादायक घटना बीड जिल्ह्याच्या अंबेजोगाई शहरातील रायगड नगर येथे घडली आहे. अविनाश शंकर देवकर वय वर्ष पस्तीस याची तीक्ष्ण हत्याराने वार करून हत्या करण्यात आली आहे. ही धक्कादायक घटना रात्री साखर कारखाना रोडवरील हॉटेल दरबार येथे घडली असल्याची समोर आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अज्ञात आरोपींनी दरबार हॉटेलमध्ये बसलेल्या अविनाशच्या डोक्यात तीक्ष्ण हत्याराने सपासप वार केले. या हल्ल्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपी पसार झाले असून घटनेची माहिती मिळताच अंबेजोगाई शहर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. दरम्यान ही हत्या कोणी आणि कोणत्या कारणास्तव केली हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही. अविनाश देवकर यांचा मृतदेह स्वाराती रुग्णालयात आणण्यात आला असून पुढील तपास अंबेजोगाई शहर पोलीस करीत आहेत. या घटनेने अंबेजोगाई शहरात खळबळ उडाली असून मिळालेल्या अधिकच्या माहितीनुसार अज्ञात आरोपींनी दरबार हॉटेलमध्ये बसलेल्या अविनाशच्या डोक्यात तीक्ष्ण हत्याराने अचानक अचानकपणे सपासप वार केले. या हल्ल्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपी पसार झाले. यावेळी घडलेली यावेळी घडलेली घटनेची माहिती शहर पोलिसांना देण्यात आली. ही माहिती मिळताच अंबेजोगाई शहर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. दरम्यान ही हत्या कोणी आणि कोणत्या कारणास्तव केली हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही. मात्र मयत अविनाश देवकर याचे क्रिमिनल रेकॉर्ड असल्याचं समोर येत आहे. अविनाश देवकर याचा मृतदेह स्वराती रुग्णालयात आणण्यात आला असून पोलीस आरोपीच्या शोधात असताना सीसीटीव्हीच्या माध्यमातून आरोपींना पोलिसांनी नुकतेच ताब्यात घेतलं असल्याचं सांगण्यात आले. पुढील तपास अंबेजोगाई शहर पोलीस करीत असल्याचे संबंधित पोलिसांच्या वतीने सांगण्यात आलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.